आज आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीचा शिरा कसा बनवायचा. अगदी हलवाईमध्ये भेटतो तसा आपण मुगाच्या डाळीचा शिरा घरच्या घरी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. थोडीशी वेळखाऊ प्रोसेस आहे, पण चवीला उत्तम बनवून तयार होतो आणि विकतच्या सारखाच आपण घरच्या घरी हा देखील शिरा बनवू शकतो. तर चला तर मग पाहूयात मुगाच्या डाळीच्या शिऱ्याची रेसिपी. तर इथे मुगाच्या डाळीचा शिरा बनवण्यासाठी 1 वाटी मी मुगाची डाळ वापरलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, 1 वाटी साखर घेतलेली आहे, 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे रवा आणि 4 ते 5 चमचे गावरान तुपाचा वापर केलेला आहे. मुगाची डाळ जी आहे ती मी 10 ते 15 मिनटं छान भिजवत ठेवली होती. 10-15 मिनटानंतर यातलं पाणी सर्व बाजूला करून घ्यायचं आहे. आता कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यात व्यवस्थित आपल्याला डाळ छान अशी रोस्ट होईपर्यंत भाजायची आहे किंवा तुम्ही न भाजता बारीक करून देखील नंतर न भाजलं तरी हरकत नाही. पण याने काय होतं की याचं जे टेक्स्चर आहे ते रवाळ होतं आणि करायला पटकन सोपी जाते ही रेसिपी. अशा पद्धतीने जर केलं तर तुमचं जी मुगडाळीचा जो शिरा आहे तो फसणार नाही किंवा पहिल्या वेळेस असं असतं की तो व्यवस्थित होत नाही. डायरेक्ट आपण जर तुम्ही मुगडाळ काही काही रेसिपी अशा दाखवलेल्या असतात की पटकन तुम्ही मुगडाळ भिजवायची आणि डायरेक्ट ती मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर असं न करता आधी मुगडाळ भिजवून घ्या, नंतर ती छान भाजून घ्या आणि मग तुम्ही ती ग्राइंड करून पुन्हा त्याचा शिरा बनवा, तर तो व्यवस्थितच शिरा बनल्या जाईल. थोडीशी ही वेळखाऊ प्रोसेस आहे, पण अशा पद्धतीने कराल तर डेफिनेटली तुमचा मुगडाळीचा शिरा फसणार नाही, चांगलाच बनेल. तर आता इथे पाहू शकता मी 1-2 मिनटं छान मुगडाळ भाजून घेणार आहे, अगदी रोस्ट होईपर्यंत. तुम्ही ते पाहू शकता कशा पद्धतीने आपली भाजून झालेली आहे. आता ही भाजून घेतली मी, मिक्सरला छान बारीक करून घेतली आणि याचं टेक्स्चर देखील तुम्ही पाहू शकता रवा टेक्स्चर आलेलं आहे, जेणेकरून आपला जसा रवा असतो त्या पद्धतीनेच याचं टेक्स्चर तयार होतं. आता कढईमध्ये आपण 4 चमचे तूप घालूयात. तुम्ही हवं तर ड्रायफ्रूट्स देखील तुपामध्ये परतून घेतले तरी हरकत नाही. आता याच्यामध्ये आपण जो रवा घेतला होता, रवा आणि बेसन पीठ घालूयात. 1-2 मिनिटं आपल्याला हा छान परतवून घ्यायचा आहे. आता 2 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये जे मूगडाळीचं बारीक करून घेतलेलं आहे तर ते घालूयात. ते देखील आपल्याला छान परतवायचे.
फास्ट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम टू हायेस्ट लो ठेवा, लो टू मीडियम. आता इकडे मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये 1 वाटी साखर घालूयात आणि 2 चमचे वेलची घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा फूड कलर वापरला तरी हरकत नाही. आता हे मी गरम करून घेणार आहे. जोपर्यंत ह्या बॅटरला व्यवस्थित तूप सुटत नाही तोपर्यंत मी हे छान भाजणार आहे. जेव्हा तूप सुटायला लागेल तेव्हा समजायचं की आपलं जे मूगडाळीचं बॅटर आहे ते व्यवस्थित परतलं गेलं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, छान असं हे तूप सोडतंय. तुम्ही हवं तर याच्यात डिरेक्टली साखर घाला आणि मग गरम करून थोडंसं पाणी किंवा दुधाचा वापर करा. दोन्ही पद्धती केल्या तरी हरकत नाही, तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. आता हे छान आपलं भाजलेलं आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण हे गरम पाणी घालून घेऊयात साखरेचं. आता हे पटपट आपल्याला हलवून घ्यायचं आहे, याच्या कुठेही गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. गुठळ्या झाल्या तर ते तसंच पिठाळ लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हे पटपट आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. तर इथे पाहू शकता जोपर्यंत हे छान सोडत नाही तोपर्यंत आपण हे परतवणार आहोत. 1-2 मिनिटात परतून हे होतं. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. काजू, बदाम, पिस्ता, मनुका जे काही चारोळे वगैरे असतील ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर इथे पाहू शकता आपलं ह्याचं टेक्स्चर बदललेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. झटपट होणारी आहे आणि चवीला देखील उत्तम बनवून तयार होते. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.